नमस्कार, आपलीच बातमीमध्ये आपण सर्वांचं पुन्हा एक वेळा स्वागत करतो. बातमी चांदूर बाजार येथून. श्री धर्मवीर संभाजी राजे आधुनिक व्यायाम व क्रीडा मंडळ चांदूर बाजारच्या वतीने शिवकालीन मर्दानी खेळ व प्रशिक्षण शिबिराचे आयोजन दहा मे दोन हजार चोवीस ते दहा जून दोन हजार चोवीसपर्यंत करण्यात आले आहे. याकरिता मुलांचे वय सहा ते वीस वर्ष व मुलींचे वय सहा ते पंचवीस वर्ष वयोमर्यादा असून हे उन्हाळी प्रशिक्षण शिबिर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नगर परिषद प्रायमरी शाळा, ग्रामीण रुग्णालय जवळच्या शाळेवरील प्रांगणात सुरू आहे. या शिबिराची वेळ सकाळी सहा ते आठ असून या शिबिरात लाठीकाठी, निशास्त्र, युद्धकला, कराटे, दांडपट्टा सह व्यायाम व योगासनसह विद्यार्थ्यांना बौद्धिक ज्ञान दिलं जातं. या शिबिराचे आयोजन ललित महाराज पवार यांनी केले असून प्रमुख पाहुणे किशोर गायकवाड, प्रशिक्षण शिवभक्त सचिन बरामकुडे, भूषण काळे, रोहन गुल्हाने, कुमारी प्रियंका तायडे, कुमारी निलिमा बोडखे यांच्या मार्गदर्शनात हे उन्हाळी शिबिर सुरू असून हे उन्हाळी शिबिरात मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा असे आवाहन धर्मवीर संभाजी व्यायाम व क्रीडा मंडळाचे अध्यक्ष विनोद पवार, उपाध्यक्ष सुनील सिसोरे सह विश्वस्त मंडळातर्फे करण्यात आले आहे. हे विशेष.